नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज भव्य दिव्य भुईंचं ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी तसेच नवीन शेरे आपल्याला दिसतील. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती. तसेच या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स कालच रात्री काढण्यात आले आहेत. आणि मित्रांनो, आज या मैदानात बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठी निघाले आहेत. पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2वरती, तर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 5वरती. तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे, पण मित्रांनो आज बकासूर पळणार की नाही याबद्दल मित्रांनो काहीच अपडेट नाही. थोड्याच वेळात तुम्हाला अपडेट देईल. तसं मित्रांनो, सातारा एक्सप्रेस balma आज आपला गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 3वरून किंवा गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 6वरून मित्रांनो पळताना दिसेल. बलमाच्या नावाने मित्रांनो या दोन चिठ्ठ्या निघाले. तसेच pistan2211 आपला गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1वरून किंवा मित्रांनो पिस्टन आपला गट क्रमांक 48मध्ये 42मध्ये तास क्रमांक 4वरून मित्रांनो पळताना दिसेल. तर मित्रांनो, हे आहेत टॉप 3 नंदींचे गट. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. आणि बकासूर येईल की नाही थोड्याच वेळात अपडेट देतो, परंतु बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघालेत. पिस्टनचं पुन्हा एकदा गट सांगतो. पिस्टन आज आपला गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मध्ये किंवा गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 4वरून पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.